चिंचा आवडतं तुला?
आंबट.
चिंचा खाते? कशी लागते चिंच? इकडे बघ. अरे अरे अरे, <laughs> कोणी काढली? धुवायची आकी आहे का? ये.
ती माझी.
अगं तिथून घेऊन घे ना, मावशीला दिली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता मला 2-3 दिवस सुट्ट्या होत्या. काल पण घरी आल्या आल्या हे कांदे भरलेत, आत्ता हे भरायचे आहेत आणि यांना मी आत्ता खाद्य टाकतोय. त्याला थोडंसं टाकलं आहे, आज खूप बाकी आहे एवढं खाद्य टाकून घेतो आणि मग लाईट येईल, मग आपल्याला आज दिवसभर हे पाणीच भरायचं आहे यांना. तर चला आता खाद्य घेऊन येऊ, संपलं आहे माझं. तर मित्रांनो आत्ता खाद्य टाकतोय आणि पाणी पण भरतोय कांद्यांना. तर आज माझ्याकडे हीच ड्युटी आहे, कांद्यांना पाणी भरायचं. तर चला आता हा थोडंसं राहिलं आहे, 2-3 आहे, ही एक बाकी आहे आणि बाकीचं मग तिकडे आहे. मित्रांनो आत्ता दुपारचे 2 वाजलेत आणि मी अजून पण बारीच देतोय. आपल्याला त्या साईडचं भरायचं होतं ते भरलं गेलं आहे, आता ह्या साईडचं भरायचं होतं. सो इकडनं पाणी लावलं आहे, तिकडनं पाणी येत नाही म्हणून तर आता हे थोडंसं राहिलं इथून इथपर्यंत एवढं भरून घेऊ आणि मग घरी जाऊ. लवी पण आता घरीच आहे, अनु पण झोपली असेल दुपारची. ऊन पण एवढं नाही आहे, पण आता हळूहळू कंटाळा पण यायला लागला आहे. हो, आमच्या गावाकडचं व्ह्यू, एकदम शांतता आहे, पाण्याचा खळखळ आवाज, मी आणि चिमण्या, आसपास इथे चिमण्या आहेत त्या चिवचिव करतायत. पल्लवी आली होती, अर्ध्या रस्त्यातून वापस निघून गेली. तिला आता फोन करून परत बोलवतो मी, थांबा.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे त्या इतर कोणाशी बोलत आहे.
बिझी येतोय तिचा फोन तर.
आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू.
हा चारा टाकायचा आहे तुला? मेहंदी दाखव. मेहंदी कोणी काढली? धुवायची आकी आहे का?
बाकी आहे का धुवायची? धुवून टाक मग.
तुम्ही आणून चारा टाकायला म्हणले अशी पोळं लावली ना का?
<laughs> अनु थांब ना. अनु हो, अनुच आहे. तर मित्रांनो, ही आमची अनु आहे. हां बोल, पाडू नको खाली, असं लांब पकडायचं असतं.
नम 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 नम.
हॅलो म्हण.
हॅलो.
काय करताय?
काय काय
काय जेव्हा झाला का तुमचा?
जा जा जाया.
काय खाल्लं?
काय
काय खाल्लं तुम्ही?
तुम्ही काय?
आमचं जेवण झालं.
अनु अनु
आता आम्ही फिरायला चाललो चिंचा घ्यायला. सांग, तिकडे चिंचांचं झाड आहे, आम्ही चिंचा घ्यायला चाललो. चाललो. काय घ्यायला चाललो?
चिंचा.
चिंचा. चिंचा आवडतं तुला?
आंबट.
चिंचा आवडतं?
आंबट.
आंबट लागतं पण छान छान असतं का?
आंबट.
आंबट असता. काकू गेली तुझी पुढं ना? काकू कुठे गेली आहे?
काकू
आवाज आहे काकूला.
काकू
काकू
मम्मा पाणी.
मम्म पाणी
पाणी
घासाला लावलंय ना पाणी?
काचा
हां, पाणी लावलंय.
पाणी
तिथं जायचं चिंचा घ्यायला आपल्याला. काकू गेली पुढे ना? इकडे आपली नदी आहे बघ. ही बघ आमची नदी. काय आहे?
नाही
नदी. काकू इकडे आहे ना. चल काकूकडे जायचंय ना. आंब्याच्या झाडाला मोहर लागलाय बघ. मोर मोहर मोहर. हे बघ, हे बघ किती मोहर आहे आंब्याच्या झाडाला ना. छान छान ना, छान छान.
काय
ती पाय काकू पाय.
काकू
काकूला म्हणा काय करतीये? काकू कशी जाऊन बसली बघ तिथं चिंचा खात. सोडू का तुला? हां, काकू एकटी एकटीच चिंचा खाते. चिंचा खायला आपण पण खायचं ना चल चिंचा. उतरा. तोडून देऊ का? कोणती तोडू?
आई आई आई.
इकडे आहेत बघ, तिथंच थांब तू, तुला खाली काटे टोचतील.
अजून देऊ? ठीक आहे, फोडते, वरची साल काढ. काकूला आवाज दे, काकू पण कशी बसली तिथे.
काकू
इकडे बघ, आम्ही चिंचा खातोय म्हणा, सांग.
त्यांच्या
दाखव चिंच, दाखव त्यांना, चिंच दाखव त्यांना. छान छान लागते ना? ठीक आहे, तुझ्या नाही फुटत का? फुटत नाही. ठीक आहे, हा कर, तोंड बंद कर. कशी लागते?
आंबट.
कशी? तोंड कसं करता? कसं करता तोंड? कसं करता?
आई
ती फुटत नाही, फोडून देऊ. पडून गेली खाली,
फुल काय कोई
जाऊ दे आता. शी झाली तिची, शी झाली ती. ठीक आहे,
बस.
ठीक आहे, ठीक आहे ना तू मग मला देते का ती? दे मग मला, मी खाऊ ती. कशी लागते? छान छान आहे. <laughs>
का
काय चिंचा खाते? कशी लागते चिंच? इकडे बघ. अरे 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 <laughs>
आई
अरे अरे, काकू कशी बसली बघ तिथं. आवाज दे काकूला.
काकू
अजून देऊ चिंचा तुला? कोणती देऊ?
आई
कोणती?
आई ई उची
ती देऊ. हे घे तू मग, आपला कॅमेरा घे, असं पकड. मला मला मी दिसतो का त्याच्यात? बघ याच्यात दिसतो का? असं वरती पकडायचं. मी दिसतो का? कसा दिसतोय? कसा अच्छा दिसतो.
अच्छा अच्छा.
मी चिंच तोडतो, मग तू मला शूट कर. हां, वरती पकड असा कॅमेरा, असं वरती पकड. हां, इकडे इकडे इकडं, असा थोडा, असं असा. मी कसं पकडलंय तसं पकड. ही देऊ का तुला?
दिसतोय का छान फोटो? चल काकूकडे जाऊ, काकूला चिंच घेऊन जाऊ एक. चल. तर मित्रांनो, खूप साऱ्या चिंचा तोडल्या, खाल्ल्या काही, आता घरी जातोय. चल हात पकड माझा, गाडी येते. हां चल, तिथून तोडून घ्या ना तर बाय. अगं तिथं खालीच आहे, आम्ही तोडून आणलं आम्हाला.
मला नाही आवडत.
एकच भेटेल मग, ती मोठी नाही भेटणार.
हा ही मोठी वाली भेटेल.
ठीक आहे, ती खाली पडली तीच घे,
ती तो घेऊन घे. दे.
ती नाही भेटणार ग, ती अनुची आहे.
ती माझी.
अगं तिथून घेऊन घे ना.
दे.
अनु तुझी चिंच गेली, मावशीला दिली. आता आता धर, हे घे तुझ्यावालं, देऊ नको हं आता. तुला कोणी दिली? ते त्याचे दात कुठे गेले का? दात दाखव शिव, दात दाखव. दात पण नाही शिवला. <laughs> मामाला दात नाहीये.
दाताला कोणाला जाते अनु?
मी कापून टाकले, येऊन लागतील, तुझे नाही येणार. अनुला जातंय
चला.
ते. आजी बोलवती पाय तुला. कोणती आजी आहे? इकडे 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 समोर. कोणती आजी आहे? काय करते? चिंचा खाते म्हणा. हे घे आता, ती नको, शी झाली ती, फेकून दे. हे घे, चल चिंचा खाते म्हणा. तर मित्रांनो, आत्ता घरी मामां ते आलेत, तर मी ताईला आणि वहिनीला घेऊन येतो. तर चला, दुसऱ्या मळ्यात आहेत ते, थोडंसं काम होतं, येत आहेत ते पुढेपर्यंत, तोपर्यंत मी आता गाडीवरच घेऊन येतो त्यांना. चला.